उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे माझे सहकारी नेते, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कार्यरत असणारे सर्व कामगार नेते, याची झळ पोचत आहे असे सर्व राहू द्या, असे सर्व घेऊन जा घेऊन नागरिक, अरे ते घेऊन जा.
नाही.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हा देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. फुकटम फाकटी स्वतंत्र झाला नाही. अनेकांनी त्याग, बलिदान आणि समर्पण या स्वातंत्र्य यज्ञात केलं आणि त्याचा परिपाक म्हणून आपल्या भारताचा तिरंगा हा फडकायला लागला. स्वातंत्र्याचं जेव्हा आंदोलन सुरू होतं तेव्हा हा देश कोणाचा ही चर्चा फार मोठ्या प्रमाणावर महात्मा गांधींच्या नेतृत्वात झाली. गांधींचा असाही सत्याचा आग्रह होता की केवळ गोरे गेले, काळे आले आणि काळ्यांनीच काळ्यांवर राज्य केले असे होऊ नये, तर शोषणावर आधारित व्यवस्था ही संपूर्ण संपुष्टात आणायची आणि केवळ सत्तेचं हस्तांतरण नव्हे तर व्यवस्था परिवर्तन करायची. व्यवस्था कशी होती तर संपूर्ण नव्याण्णव टक्के जमीन जी आहे ही नव्याण्णव टक्के जमीन ही दोन टक्के लोकांजवळ होती आणि एक टक्का जमीन ही मंदिरांजवळ, मस्जिदीजवळ, चर्च, गिरजाघर, गुरुद्वाराजवळ होती. त्यामुळे नव्याण्णव टक्के भूभाग हा शेठ सावकारांचा, जमीनदारांचा हा जमीन जुमला होता. पोटभर भाकरी मिळाली तरी मजूर काम करत होते, अंगभर कपड्याचाही सोय नव्हती आणि दोन जोडी कपडे आणि दोन टायमाला खाना खायला असेल आणि घरावर गवती छप्पर असेल तर तो माणूस त्यावेळेस भाग्यवान, नशीबवान स्वतःला समजायचा. असा हा काळ होता. स्वातंत्र्य मिळालं, आपण आंधळे झालो. आपण कुठून कुठे आलो याचं आपल्याला भान नाही. कार्यगड्या कसं तर तू म्हणशील तसं म्हणून सैराट नावाचा जो एक प्रवास आपला चालू आहे तो प्रवास सांगण्याचं कारण असं की हा प्रवास जर आपण लक्षात ठेवला असता तर आज अडाणीने कल्याणमध्ये येऊन आपली गळचेपी पकडली नसती.
आपण आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढायला विसरलो, व्यवस्था परिवर्तनाला विसरलो आणि त्या व्यवस्थापन व्यवस्था परिवर्तनासाठी जी नीती ठरली ती नीती ठरली संविधान सभेत. तीनशे सदस्यांची संविधान समिती ही गठीत झाली आणि या तीनशे मध्ये काँग्रेसचे दोनशे तीस सदस्य म्हणजे खासदार होते. मात्र जे एकटे होते, ज्यांच्या पक्षाचा दुसरा कोणी नव्हता, अशा परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांना मसुदा समितीचा अध्यक्ष हे त्या दोनशे तीस लोकांनी केलं. बाबासाहेबांनी त्यांच्या लेखणीतून संविधान लिहिलं आणि या तीनशे लोकांनी त्या संविधानाला लागू करण्याचा, पारित करण्याचा निर्णय घेतला आणि तो घेत असताना यापुढे हा देश कायद्याने चालेल, समाजवादाने चालेल हे सुनिश्चित झालं. या सगळ्या गोष्टींचा इथे सांगण्याचा संदर्भ काय, तर आपण स्वातंत्र्याच्या आधी या देशाचे कोण होतो, तर स्वातंत्र्याच्या आधी आपण प्रजा होतो, प्रजा. तू एकदा येऊन उभा राहून जायचं म्हणजे मग तुला. स्वातंत्र्याच्या आधी आपण प्रजा होतो आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण कोण झालो? कोण झालो? आपण या देशाचे नागरिक झालो. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा आपला पाठीचा कणा हा वाकलेला होता. जेव्हा आपण प्रजा होतो तेव्हा आपले अधिकार नव्हते, हक्क नव्हते. आणि नागरिक झाल्यानंतर आपण या देशाचा मालक झालो आणि नागरिक असल्यामुळे मतदानाचा अधिकार आपल्याला आहे. केवळ मताचा अधिकार आहे म्हणून आपण मतदार नाही, तर आपण नागरिक आहोत आणि नागरिक या देशाचा मालक हा आपल्या संविधानाच्या आणि स्वातंत्र्य लढ्याच्या संग्रामातून आपल्याला मिळाला. या सर्व गोष्टींनी प्रवास करत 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 पुलाखालून बरंच पाणी चाललं गेलं. ज्या आईच्या दुधावर आपण आपलं भरणपोषण झालं गेल्या दोन पिढ्यांचं, त्याचा विसर पडला. समाजवाद नावाचा विसर पडला. ज्यांनी खस्ता खाल्ल्या त्यांचा विसर पडला. महामानवांना आपण जातीत वाटून घेतलं. आपण आपल्या जातीनुसार, आपल्या धर्मानुसार आणि पाचशे रुपयाच्या एका नोटीमध्ये, मटणाच्या दोन बोटीमध्ये, दारूच्या एका चप्प्यामध्ये आपण आपल्या मतांचा सौदा करायला लागलो आणि आपण आपले पाळंमुळं विसरलो, म्हणून हा दुर्दैवी प्रसंग आपल्यावर आज आलेला आहे. आज या सिमेंट फॅक्टरीच्या अनुषंगानं एक फार मोठा कुटील डाव हा रचला जात आहे आणि हा या देशाच्या संविधानाच्या विपरीत सुरू असणारा एक कारस्थान आहे.
पहिले राष्ट्रसंत तुकडोजी महाराज होते, आज त्यांचा आज त्यांची पुण्यतिथी, आज त्यांचा स्मरण दिन आहे. राष्ट्रसंत होते, राष्ट्रपिता होते. आता नवीनच भानगड निघाले, राष्ट्रसेठ. कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? राष्ट्रसेठ माहिती आहे का? आता मोदींचा राष्ट्रसेठ कोण आहे? तो राष्ट्रसेठ आहे. आणि या राष्ट्रसेठच्या हातात सगळ्या तिजोरीच्या चाव्या देण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. लोकांच्या अधिकाराची ऐशी तैशी, कामगार नावाचा शब्द बाजूला, बुलडोजर चालवा आणि पुढे जा, असा एकंदरीत कारभार आहे. आज आपण आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी इथे आलो आहोत. मात्र पोलीस बघा किती मोठ्या संख्येने आहे. पोलीस एवढ्या संख्येने उपस्थित, आपण काय आतंकवादी आहोत का? आपण काय दरोडेखोर आहोत का? आणि ज्या माणसाने दरोडा घातला त्यापर्यंत आपल्या देशाचा पंतप्रधान आणि मुख्यमंत्री तो हात पोहोचू शकत नाही. आणि एवढे मोठे पोलीस इथे ठेवण्याचं कारण काय, तर आपल्याला घाबरवायचं, कायद्याची भीती दाखवायची, खाकी वर्दीची भीती दाखवायची, त्यांच्या हातात जे दंडे आहेत त्याची भीती दाखवायची. ते बिचारे आपल्याच बहुजन समाजातले आहेत. मात्र एवढ्या संख्येने उपस्थित ठेवत असताना तुम्ही कराल तर तुम्हाला आत टाकू आणि जास्ती गोंधळ घालाल तर काठीने मारू, त्याच्यातही नाही ऐकलं तर बंदुकीच्या गोळीने तुम्हाला ओढून टाकू. इंग्रजांना लाजवेल अशा पद्धतीनं आज देशाचा पंतप्रधान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे वागत आहे. हे आपल्या सर्वांचं हे सर्वात मोठं दुःख आहे. आणि स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर आज ही परिस्थिती असणं अत्यंत दुर्दैवी आहे. ते सांगत असताना बोलायचा आधारही असा की आपल्या देशाच्या पंतप्रधानांना विचारलं की आपली अर्थव्यवस्था ही के डेव्हलपमेंट नुसार होते आहे. के माहिती आहे ना सगळ्यांना इंग्लिश मधला के म्हणजे काय, तर श्रीमंत एक केचा वर के जात आहे का दुसरा खाली जात आहे. म्हणजे श्रीमंत माणूस या देशातला श्रीमंत होत चाललेला आहे, गरीब माणूस हा गरीब होत चाललेला आहे. गरीब अधिक गरीब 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 होत चालला आहे, श्रीमंत अधिक श्रीमंत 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 होत चाललेला आहे. आणि हे प्रश्न विचारल्यावर आपले पंतप्रधान दात काढायला लागतात, हसायला लागतात आणि म्हणतात श्रीमंत होणं पाप आहे का? माझा त्यांना प्रश्न आहे, मग काय गरीब होणं पाप आहे, कामगार होणं पाप आहे, बहुजन समाजात जन्म घेणं पाप आहे? या प्रश्नाचं उत्तरही देशाच्या पंतप्रधानांनी दिलं पाहिजे. अलबत्ता सगळी मुंबई जी आहे आणि संपूर्ण देश जो आहे हा अडाणी अंबानीला विकायला हे सरकार निघालेलं आहे. पालघर अडाणीला आंदोलन दिलं, धारावी कोणाला दिली? अडाणीला दिली. जुनं एअरपोर्ट, नवीन एअरपोर्ट, आणि आता हा त्या अजून काय काय एनआरसी सगळं सगळं कोणाला? बाप बडा ना भैया, आता बनावं लागल सबसे बडा अडाणी म्हणण्याची वेळ ही आता येऊन ठेपलेली. एका माणसाला तुम्ही एवढं देता, सह्याद्रीचे डोंगरही दिले आणि हे सर्व द्यात असताना आपण सर्व नागरिक या देशातले गप्प बसून येणाऱ्या काळात हे चालणार नाही. ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. आता या पब्लिकला आलेला राग, हा राग ओळखून या सरकारनं ताबडतोबीनं सरळ व्हावं. आपल्या बाजूचे तीन शेजारचे देश आहेत, एक आहे श्रीलंका, त्या श्रीलंकेच्या पंतप्रधानाच्या घरात लोक घुसले, खुर्चीवर बसून बसून सेल्फी काढू लागले, त्या देशात अराजकतेची स्थिती निर्माण झाली. दुसरा बांगलादेश आहे, त्या बांगलादेशाचे लोक जे आहेत ते राष्ट्रपती भवनमध्ये घुसले, त्या देशाच्या पंतप्रधानांना स्वतःचे कपडे न घेता तसंच हेलिकॉप्टरमध्ये बसून भारतात कुठेतरी शरण यावं लागलं, तिथे अराजकता झाली. आणि नुकताच नेपाळचाही आपण सगळ्यांनी झालेला जो तमाशा म्हणू का क्रांती म्हणू तोही आपण पाहिलेला आहे. माझी हात जोडून विनंती आहे सरकारला की संविधानिक मूल्यानुसार चाला, अन्यथा भारतालाही आपण एका अशांततेच्या खाईमध्ये आपण ढकलत आहात. अराजकतेची परिस्थिती आपण आपल्या देशात ही निर्माण करत आहात. ज्या लोकांनी या माझ्या वक्तव्याला टाळ्या वाजवल्या त्यातला एकही काँग्रेसचा कार्यकर्ता नव्हता. जो पीडित आहे, जो शोषित आहे, ज्याला चटका लागलाय त्याच्यापर्यंत हा आवाज माझा हा पोहोचलाय. त्यामुळे या ह्याच्यातून गेल्याने कोणाचंच खरं नाही. हातात दगड घेतल्याने, हातात शस्त्र घेतल्याने कोणाचंच चांगलं होऊ शकत नाही. मात्र आपल्याला त्या दृष्टिकोनातून हा देश अराजकतेकडे घेऊन जाणाऱ्या या सरकारचा पुनश्च एकदा मी या निमित्तानं धिक्कार करतो. आणि एवढं सगळं अडाणीला दिल्यानंतर हे शांत बसायला हे तयार नाही. आपल्या या ठिकाणची जी साडेचारशे एकर जमीन आहे ही पण दिली. वास्तविक पाहता मुंबईच्या गिरणी कामगारांचा जेव्हा संप झाला आणि त्यानंतर सरकार म्हणून महाराष्ट्र सरकारने जी काही भूमिका घेतली ती भूमिका अशी घेतली की सब भूमी गोपाल की विनोबा म्हणणाऱ्या विनोबा भावेंनी या नव्याण्णव टक्के जमिनीमध्ये पहिलं भूदान यज्ञ आणलं आणि भूदानाच्या माध्यमातून भूमिहीनांना जमीन देण्याचं काम विनोबा भावेंनी सर्वप्रथम केलं. विनोबा भावेंचं भूदान यशस्वी झालं तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी कुळ कायदा आणला आणि कसेल त्याची जमीन म्हणत असताना पुन्हा दुसऱ्यांदा या देशातल्या सर्वसामान्यांना मालक करण्याचं काम केलं. तिसऱ्यांदा सिलिंगचा ऍक्ट आणला छप्पन साली आणि सिलिंगच्या ऍक्ट मधून दोन दोन हजार पाच पाच हजार दहा दहा एकर जमिनी काढून घेतल्या, त्याच्याजवळ पन्नास एकर जमीन ठेवली आणि पुन्हा गरिबांना वाटल्या. आणि या देशातल्या सगळ्यांना मालक हे करण्याचं काम स्वातंत्र्यानंतरच्या काळात फॉरेस्ट राईट ऍक्ट पर्यंत हे झालं. मात्र आता सगळ्या सामान्य माणसातल्या जमिनी या पुढे पुन्हा काढून घेण्याचं काम चालू आहे. आणि त्या का जमिनी काढून घेत असताना हायवेसाठी जमीन घे, प्रकल्पासाठी जमीन घे, एस I साठी जमीन घे, सेजसाठी जमीन घे, हे करण्याचा घाट या सरकारने हा लावलेला आहे. आणि तो लावत असताना आता श्रीमंत अधिक श्रीमंत होत असताना गरीब अधिक श्रीमंत जो होत आहे, या धोरणाचा या निमित्ताने या ठिकाणी धिक्कार करतो. आणि या राहता राहिला जो संविधानिक मूल्याच्या अनुषंगानं गिरणी कामगारांच्या वेळेस एक नियम तयार झाला की जी जमीन असेल त्या जमिनीतला उद्योग बंद पडला असेल, तो डबघाईस आला असेल, तो ताळेबंदात चालला गेला असेल, तो बंद पडला असेल तर काय करायचं, तर त्याचे तीन हिस्से करायचे. किती हिस्से करायचे? तीन हिस्से करायचे. म्हणजे ही साडेचारशे एकर जमीन आहे, साडेचार एकर जमिनीचे तीन हिस्से म्हणजे किती झाले? दीडशे, दीडशे, दीडशे. तर गिरणी कामगारांच्या जो नियम तयार झाला, ज्याला सुप्रीम कोर्टामध्ये न्यायमूर्ती निरंजन धर्माधिकाऱ्यांनी एक निकाल दिला आणि तो हा नियम अबाधित ठेवला आहे. तो म्हणजे पहिले तेहतीस टक्के जे आहेत हे कामगारांच्या अधिकाराच्या अनुषंगानं, कामगारांचे जे हक्क असतील, देणे असतील, त्यांचे घरं असतील, त्या अनुषंगानं तेहतीस टक्के जमीन ही त्यांची, दुसरी तेहतीस टक्के जी आहे ती सरकारची आणि तिसरी तेहतीस टक्के जमीन जी आहे ती त्या मालकाची. आता या साडेचारशे पैकी दीडशे कोणाला भेटली पाहिजे? कामगारांना. दुसरी दीडशे एकर कोणाला भेटली पाहिजे? सरकारला. आणि तिसरे दीडशे एकर जी आहे ती त्या मालकाची घ्यावी. मात्र ही सगळीच्या सगळी जमीन कोणाला देण्यात आली? अदानीला आली. हा एक नियम पहिला हा तोडला जात आहे. दुसरा जो आहे, सिमेंटची फॅक्टरी झाल्यानंतर परिसरामध्ये लोकांना लंग्स जे आहेत त्या लंग्सचे खूप समस्या होतात, लंग्सचे आजार वाढतात, विकार वाढतात, दम्याचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर हा निर्माण होतो. त्यामुळे सिमेंट फॅक्टरीच्या आसपास लोकवसाहत जर असेल तर त्या ठिकाणचे लोक खोकलू खोकलू आणि खंगारून खंगारून मृत्युमुखी पडतात. हा जगभरातला अभ्यास आहे, महाराष्ट्रातला हा अभ्यास नाही. मुंबईमध्ये काही कबूतरखाने होते, त्या कबूतरखान्यामध्ये कबुतरांच्या विष्ठामुळे पंखामुळे त्या भागात राहणाऱ्या लोकांना लंगचे कर्करोग झाले, त्यांचे लंग्स फेल झालं आणि लोक मृत्युमुखी पडायला लागले. म्हणून कुठेतरी कबूतरखाने त्याच्यावर हटवण्याचा निर्णय घेतला. कबुतराच्या विष्ठेमुळे जसं कबूतरखाने हटवले गेले तशाच स्वरूपामध्ये सिमेंट फॅक्टऱ्या बंद करा, कारण आम्हाला लंग्सचे आजार होतात आहे. यासाठी भारतभरात शंभर आणि जगभरात हजारो आंदोलन झालेले आहेत. आता या मूळ वस्तीत, या कल्याण परिसरातल्या मूळ वस्तीत जर साडेचारशे मध्ये ही फॅक्टरी आणून टाकल्या जात आहे, म्हणजे ही फॅक्टरी कोणाच्या जीवावर उठलेली आहे?
नागरिकांच्या जीवावर उठलेली. या आजूबाजूला सकाळी आपली आमची मायबहीण तयार होते, आरशात पाहते, पावडर लावते, कुंकू लावते, मग निघते. आता ताई ही फॅक्टरी झाली तर पावडर लावायचं पण काम राहणार नाही. सगळ्यांनाच पावडर लावेल आणि ती पावडर नुसती चेहऱ्यावर, अंगावर, कपड्यावरच राहणार नाही, तर ती नाका वाटे फुफ्फुसात जाईल. असा आरोग्याशी खेळणारा हा देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी हे आपल्या आरोग्याशी खेळत आहे. यांच्यावर तसं पाहिलं तर तीनशे सातचा आणि तीनशे दोनचे गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण भर वस्तीत अशा स्वरूपाचे फॅक्टरी गठीत करत आहे. आणि हा मी या अडाणीला कोणता सेट म्हटलं? राष्ट्रीय सेट. राष्ट्रीय सेट का म्हटलं? त्याचं कारण काय? तर त्याचं कारण असं आहे की नियम तयार झाले पर्यावरणाच्या संरक्षणाच्या अनुषंगाने, आणि त्या निर्णयामध्ये असं आहे की जिथे या फॅक्टऱ्या ज्या आहेत या लोकवस्तीच्या ठिकाणी होऊ शकत नाही, ज्या कुठे कुठे होऊ शकतात आणि काय काय केलं पाहिजे याचा एक नियम जयराम रमेश या देशाचे पर्यावरण मंत्री असताना त्यांनी नियम तयार केले होते. ही फॅक्टरी जी आहे तिचा व्यवहार झालाय, या व्यवहारामध्ये पण खूप गडबड आहे. याची जेवढी किंमत पाहिजे होती त्याला तेवढी दिली नाही. या फॅक्टरीच्या जागेच्या निमित्तानं एक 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 हजार कोटी रुपयाचा जो आहे तो भ्रष्टाचार हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला गिफ्ट मिळाले, दुसरे एक हजार जे देशाच्या पंतप्रधानांना दिले. आता त्या महाराष्ट्राच्या एक हजार कोटीतून भारतीय जनता पार्टी त्यांची कार्यालय जणू काही उभं करायला निघालेली आहे. आणि हे नियम जे आहेत हे सगळे धाब्यावर बसवले नाही, तर या राष्ट्रीय सेटसाठी भारत सरकारने नियमच बदलले. म्हणजे ही फॅक्टरी इथे व्हावी म्हणून नियम बदलले. आपण सरकारकडे अर्ज जर दिला तर आपला साधा अर्ज पास व्हायला किती वर्ष लागतात? जन्मतारखेचा दाखला मागायला गेलो किती दिवस लागतात? नाही रेशन कार्ड मध्ये नाव वाढवायला गेलो किती दिवस लागतात? ड्रायव्हिंग लायसन्स काढायला गेलो तर आता किती वेळ लागतो? एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर फाईल जायला महिना महिना वाट पाहावी लागते. मात्र या अडाणींनी कारखाना घेतल्यावर भारत सरकारने नियम बदलले आणि ते नियम बदलून नियम शिथिल करून ही फॅक्टरी या ठिकाणी ते टाकत आहेत.
काय?
हे फार मोठं स्कॅन्डल आहे.
हं, हं.
या स्कॅन्डलमध्ये चार पाच भाग आहे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हे चुकीचं आहे, तेहतीस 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 टक्के कामगारांच्या अधिकाराच्या दृष्टिकोनातून चुकीचं आहे,
हा, ठीक आहे, ठीक आहे, झालं बोलणं. ठीक आहे, नंतर बोलतो.
आणि त्या पलीकडे जाऊन या स्थानिकांच्या जीवावर उठलेला हा प्रकल्प आहे. या तीन कारणांमुळे आम्ही याचा विरोध करतो. आगामी विधानसभेत हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याकडून आम्ही लावून धरू असं देखील या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि केवळ आम्हीच नव्हे, काँग्रेस पक्ष म्हणून आम्हीच नव्हे तर इतर अनेकही लोक यामध्ये सहभागी येणाऱ्या काळात झालेले आपल्याला दिसतील. मात्र या लोकांना कुठल्याच परिस्थितीत आपल्याला माफ करता येणार नाही. हा काही निवडणुकीचा विषय नाही, हा काही मतं मागायचा विषय नाही, हा काँग्रेस पक्ष हा पक्ष याचा विषय नाही. सरळ सरळ भ्रष्टाचार आणि आपली असणारा अधिकार यामध्ये असणारी लढाई आहे. त्यामुळे संविधानाची लढाई संविधानिक मार्गामध्ये लढत असताना आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहे. मी आमचे सर्व जे सहकारी आहेत यांना मी त्यांना सक्त स्वरूपाच्या सूचना या ठिकाणी देतो की या सगळ्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून आपण उभं राहिलं पाहिजे. यांच्या पाठीशी यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. आणि हा जो वाद आहे या सगळ्यांना वाचा फोडण्याचं काम देशात एकच माणूस करतोय, राहुल गांधी. या सर्व शोषणाच्या विरोधात उभा असणारा, उभा टाकलेला माणूस आहे. आणि या सर्व माणसाच्या नेतृत्वात आम्ही सर्व मंडळी काम करत आहोत. आपला रस्ता अवघड आहे, मात्र तो संघर्षाचा आहे. तुम्हाला घाबरवला जाईल. घाबरत असताना खाकी वर्दीतले आपले पोलीस दादा पण मोठ्या संख्येने आहे, त्यांच्यावर विश्वास नाही म्हणून काळ्या ह्याच्यातले खाजगी बाउन्सर पण काही ठेवले आहेत. पोलीस तर काही बिचारे आपले काही करत नव्हते, आपलेच आहेत. मात्र बाउन्सर कॅमेऱ्याने फोटो फोटो सगळ्यांचे काढत होते. अरे कशाला फोटो काढता तुम्ही, काय घाबरायचे कामं कशाला करता? मात्र हे घाबरवतील, मग आपल्यात फूट टाकतील. तोडा फोडा आणि राज्य करा, इंग्रजांचं जे सूत्र आहे की तू ये तुला इतके पैसे देतो, तू ये तुला असं करतो, तुला ही जागा देतो. त्यामुळे घाबरवतील आणि फूट टाकण्याचा प्रयत्न करतील आणि हे आंदोलन चिरडून टाकण्याचा येणाऱ्या काळात होणारा जो प्रयत्न आहे त्या सर्व प्रयत्नाला कुठेही बळी न पडता आपण या अधिकारासाठी सर्वांना सामूहिक स्वरूपात लढत राहू. सरफरोशी की तमन्ना देखना है जोर कितना, हे आव्हान आपण सर्वांनी स्वीकारावं. आम्ही आपल्या सगळ्यांच्या सोबत राजकीय अभिनयाशिवाय एक मानवता, माणुसकी आणि संविधानाचे संवर्धक आणि संरक्षक या नात्याने आपल्या सोबत काँग्रेस पक्ष राहील हा शब्द देतो आणि आंदोलनाला संपूर्ण काँग्रेस पक्षाचं समर्थन व्यक्त करतो. धन्यवाद.
हे आलेले सर्व पक्षीय, आलेले सर्व भूमिपुत्र यांचे काँग्रेस पक्षाच्या.
आणून इथे ठेवला आहे, आणून इथे ठेवला आहे. हा प्रश्न राहुलजी गांधींपर्यंत पोहोचवाल ही मी खूप म्हणजे आत्मिकेने तुम्हाला ही प्रार्थना करते. धन्यवाद साहेब.
मॅडम, हे बोलले की तुमची प्रार्थना खरंच बरोबर आहे. ओढता आंदोलन ठिकाणी ओढता आम्ही.
या ना, या या, या ना साहेब, हे आपले नगरसेवक आहेत.